लोकसभेसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात अखेर महाविकास आघाडीनं बाजी मारल्याचं दिसतंय. जागा वाटपावर महाविकास आघाडीमध्ये एकमत झाल्याची बातमी विश्वसनीय सूत्रांनी Saam TVला दिलेली आहे. तर महाविकास आघाडीत प्रवेश करण्याचा वंचितचा मार्ग देखील मोकळा झाल्याचं कळतंय. पाहूयात हा खास रिपोर्ट.
लोकसभेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला. ठाकरे गट सर्वाधिक जागा लढवणार, वंचितला सोबत घ्यायला काँग्रेस राजी. लोकसभेसाठी एकीकडे महायुतीनं कंबर कसलेली असतानाच महाविकास आघाडीचीही जोरदार तयारी सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला जागा वाटपाचा वाद आता संपल्याची माहिती आहे. लोकसभेसाठी मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी ठाकरे गट अठरा ते एकोणीस जागा लढवणार असल्याची माहिती आहे. काँग्रेस तेरा जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस अकरा जागा लढवणार असल्याचं कळतंय. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितला दोन आणि राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दोन अशा जागा देण्यात येणार आहेत. बहुजन विकास आघाडीला एक जागा मिळू शकते. लवकरच या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. मविआचा फॉर्म्युला ठरलाय, शिक्कामोर्तब बाकी असल्याचं सुप्रिया सुळेंनीही सांगितलं होतं. तर एक दोन जागांसाठी कोणताही वाद होणार नसल्याचं राऊतांनी म्हटलंय.
आमचा ठरलेला आहे ॲक्च्युली फॉर्म्युला, तो त्याचा फक्त शिक्कामोर्तब व्हायचंच राहिलंय. बाकी फॉर्म्युला सगळा आमचा मा मागच्या वेळेस जेव्हा माननीय उद्धवजी, आदरणीय पवारसाहेब आणि सोनियाजी वगैरे आणि खडगे साहेब हे जेव्हा दिल्लीत मागच्या मीटिंगला आम्ही सगळे जे वरिष्ठ नेते होते त्या मीटिंगला, तिथे मोठा मोठा एक इन्फॉर्मली त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलाच आहे. ते फक्त आता ऑफिशियली पुढच्या आठ दहा दिवसात होईल.
महाविकास आघाड़ी में सीट शेयरिंग के ऊपर कोई मतभेद नहीं है और जल्दी ही उस बारे में घोषणा हो जाएगी. तो मैं स्वागत करता हूं, हम सब स्वागत करते हैं, हम सब एक हैं और वज्रमुठ जो है हमारे महाविकास आघाड़ी की, वही हमारी ताकत है. एक दो सीट के लिए हम कोई तनाव निर्माण नहीं करेंगे हमारे आघाड़ी में.
दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला इंडिया आघाडीमध्ये घेण्याबाबत सुरुवातीला नकारात्मक असणाऱ्या काँग्रेस नेत्यांचाही सूर आता बदललाय.
मी उद्या दिल्लीत आहे. पवार साहेबांचा हा मेसेज मी उद्या आदरणीय खरगे साहेबांनाही देणार, आदरणीय राहुलजींना पण देणार आणि त्या पद्धतीची त्या ठिकाणी मीटिंग करून आम्ही सकारात्मक, आम्ही कुठेही जे कोणी बीजेपीच्या विरोधात आमच्यासोबत यायला तयार असेल त्यांना सोबत घेऊन चालणं ही काँग्रेसची भूमिका आहे. आम्ही सकारात्मक.
दोन हजार चौदामध्ये तेहतीस टक्के मतांच्या भरोशावर त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि त्यांची आघाडी सत्तेत आली आणि एकोणीसला फार काही बदल झालेला नाही. तरी सगळ्या विरोधकांची मोड बांधणं आणि ते दोन टक्के पाच टक्के जी काही मतं आहेत त्यांची पाच टक्के आहे, सात टक्के आहे, या सगळ्यांना एकसूत्रात आणणं आणि सामोरं जाणं हे आम्ही ठरवलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरजींनाही आमची विनंती असणार आहे की तुम्हीसुद्धा सोबत यावं आणि एक इंडियाची भक्कम आघाडी होईल, आमची नम्रपणे विनंती असणार आहे आणि त्यांना सोबत घेण्यामध्ये कुठेही अडचण असणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला प्रत्येकी बारा जागांचा प्रस्ताव दिला होता. मविआकडून तो प्रस्ताव मंजूर होणं अशक्यच आहे, पण मोदींच्या पराभवासाठी एकत्र येण्याची गरज प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केली आहे. त्यावरून त्यांनी काँग्रेसला टोलाही लगावलाय. काँग्रेसनं मोठा भाऊ असण्याचा ॲटिट्यूड जपण्यापेक्षा मोदींच्या पराभवाला प्राधान्य द्यावं असा सल्ला आंबेडकरांनी दिलाय. त्यासाठी काँग्रेसनं बिहारमध्ये जास्तीत जास्त पाच जागा लढवाव्यात असंही त्यांनी सांगितलंय. आंबेडकरांचा हा सल्ला काँग्रेसच्या किती पचनी पडतो ते पाहायचंय, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये आपण मोठा भाऊ असल्याचं वाटतंय. त्यामुळे जागा वाटपाच्या फॉर्म्युलावरून काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य तर रंगणार नाही ना, हा प्रश्न आहे. Bureau report, Saam T V news.